हाय गाईज, आपण आज एक नवीन ब्लॉग करतोय आणि एक खूप नवीन अशी गोष्ट मी तुमच्यासमोर आणणार आहे, ती तुम्ही सगळ्यांनी नीट बघा. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, जय एकविरा. आपण आता खारबाव गावात आलेलो आहोत आणि खारबाव गावातलेच गावाचे सुपुत्र कल्पेश पाटील यांची आपण आज भेट घेतली आहे आणि त्यांच्याकडूनच एकविरा आईची सेवा कशी घडते हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत.
जय एकविरा.
तू एकविरा आईची सेवा कधीपासून करत आलायस?
दोन हजार पंधरापासून तर आजपर्यंत मी सेवा करत आलो.
बावीसचा जो एकविरा आईचं मंदिर चैत्राच्या सणासाठी जो तुम्ही सजवला तो खूप आगळा वेगळा आणि खूपच सुंदर आणि तो नजारा बघण्यासाठी लोक इतके भाविक त्या मंदिरासोबत फोटोज काढत होते, इतके भाविक म्हणजे वेगळेच की हे नक्की काय झालं इकडे हे बघण्यासाठी लोक आतुरतेने मंदिरासोबत फोटो काढत होते. पण ती तुम्हाला आयडिया कशी सुचली?
पौष पौर्णिमेला जसं का मांढरच्या कालूबाईचं मंदिर सजलं होतं, तिथे मी माझ्या मनाचा निश्चय केला की एकविरा आईचं मंदिरसुद्धा असंच सजलं पाहिजे आणि आईच्या भक्तांना काहीतरी असंच आगलं वेगळं नवीन असं काहीतरी आईचं मंदिर सजलेलं दिसलं पाहिजे, असा मी एक छोटासा प्रयत्न केला आणि आईंनी मला त्या प्रयत्नामध्ये यश दिलेलं आहे.
आईचा मंदिर तर खूपच खूपच म्हणजे खूप सजलेला होता आणि त्या मंदिर बघण्यासाठी खास लोक घरातून ना आपली सर्व कामं सोडून बिडून लोक फक्त मंदिरासोबत एक फोटो काढण्यासाठी किंवा मंदिर बघण्यासाठी खास तिकडे लोक जात होते. आणि आईच्या पालखीला खूप मोठा हा जो मान असतो तो या दादांना भेटला आहे. आणि खरं सांगते की मी बोलते की त्यांचा हा मान तो त्यांना हमेशा त्यांचाच राहायला पाहिजे. पालखीत मुखवटा ठेवण्याचा हा मान तुम्हाला कसा काय लाभला?
परम कल्पेश पालखीत मुखवटा ठेवायला चल असे बोलले मला ते, आणि तो अक्षरशः आईचाच शब्द होता आणि एवढा मला तो मान मिळाल्यामुळे मी तर अक्षरशः माझ्या डोळ्यातनं अश्रू आले आनंदाचे.
ना आई माझी कालिका खारबाव या गावाची ना जत्रा भरली गो गावांचे गाव देवीची. आई माझी कालिका खारबाव या गावाची ना जत्रा भरली गो गावाचे गाव देवीची.
आईचा माहेरघर भैरी देवास, कानिफनाथांची मढी.
तुम्ही दैत्य मारितो देवाना थैमान केला देव लोकाला, थैमान केला देव लोकाला, थैमान केला देव.
आपल्या एकविराईचं वाहन आहे की कोंबडा, मग तुम्ही तुमच्या डेकोरेशनमधून कोंबड्याची प्रतिमा घडवण्याचा तुम्हाला कसं काय समज?
तो जो कोंबडा होता ना, त्याने ना लोकांचं लक्ष इतकं वेधून घेतलेलं होतं की लोक पर्सनली जाऊन त्या कोंबडा असा होता आणि खाली आई एकविरा नाव होतं त्याच्यासोबत पर्सनली जाऊन फोटो काढत होते खाली उभे राहून. तर खरंच हा हा जो डेकोरेशन झालेला खूपच सुंदर होता. दरवर्षी तुम्ही डेकोरेशनमधून आम्हाला आईचा गाभारा नवीन नवीन दाखवताच, पण तुमचा दरवर्षीपेक्षा यावर्षीचा एक्सपिरियन्स खूपच वेगळा होता की नाही?
हो, नक्कीच.
आणि मग जो होता की आई एकविरा नावे तुम्ही दरवर्षी फक्त आई एकविराच नाव असायचं ना, त्या कोंबड्याने खरंच मंदिराची शोभा खूप वाढवली होती. ह्याच्या पुढे जो चैत्राच्या पालखीचा सोहळा होईल तेव्हा आपल्याला आईचं मंदिर याच्याहूनही अधिक सुंदर बघायला भेटेल का, अशी मला सुद्धा खूप मनापासून इच्छा आहे आणि खूप भाविकांची हीच इच्छा असेल की ते मंदिर त्याच्याहूनही सुंदर सुंदर नजारे आम्हाला बघायला भेटायला हवे.
होय, यापुढे तर प्रत्येक आईच्या भाविक भक्ताला सरप्राईजच मिळतील आईच्या मंदिरात. आणि मंदिरं अशीच असतील की प्रत्येकाचं मन वेधलं जाईल.
तर आपल्याला हाच एक्सपिरियन्स दादांचा पुढे बघायचा आहे. आणि मी इच्छुकतेने सांगेल की मी याला ओळखते जवळजवळ दोन हजार पंधरा पासून, पण मी हा ह्याची एक सेवा आहे, कदाचित तो सांगायचं विसरलाय की कलिंगड आणि त्याच्यावर तो लिटरली आईंना असा आईचा फोटो बोला किंवा आईचं नाव असं कोरतो कलिंगडावर. आणि मी ह्याची फॅन झाली होती की हा कसं करतो हे. आणि मग तेव्हापासूनची जी आमची ओळख होती ती अजूनपर्यंत ओळख आमची तशीच आहे. आणि ह्याचा कलिंगडाचा एक्सपिरियन्स मला स्वतःला जाणून घ्यायचा आहे, तो मी त्याला विचारेन की तुझा कलिंगडाचा कसं काय विषयच सांगतो मला प्लीज, कारण की खरंच मला जाणून घ्यायचं तुझ्याकडून.
मी सुरुवात केली ती आईच्या जागरण गोंधळाला दोन हजार पंधराला.
हां.
त्यावेळेला आईचा सहा जूनला जागरण आईच्या गडावर होता आणि तिथे मी आईचं नाव बनवलेला आणि त्यावेळेला त्या गो जागरण गोंधळाला अनुराधा पौडवाल ताई आलेली आणि तो मी आईला पहिला दाखवून ना तो अनंतरी साहेब आणि मी अनुराधा पौडवाल ताईंना दिलेला गिफ्ट म्हणून.
हम्म. कलिंगडावर कोरला होता. हो. हम्म.
आणि तेव्हापासून मी सुरुवात केलेली आहे. आईचे पीक बनवतो मी, आईचे मुखवटे
देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी,
गडाला नऊ लाख पायरी मल्हारी,
आणि इतर भरपूर असे देवांचे मंत्र
देवा तो नवसाला पावर मल्हारी.
देवा तू दावर दावर मल्हारी, देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची
मुखवटे मी बनवतो आणि प्रत्येक वेळेस त्यांना
आपण ह्यांचा कलिंगडाचा
अंगोली करतान मल्हारी.
अरे देवाला अंगोली घालतन मल्हारी, देवाची अंगोली करतन मल्हारी.
एक्सपिरियन्स जो आहे ना तो पण मी व्लॉगमध्ये शेअर करते. खरंच तुम्हाला नक्की आवडेल आणि एक काहीतरी नवीन युनिक आपलाच माणूस हे करतोय हे आपल्यापर्यंत आजपर्यंत पोचलं नव्हतं आणि या व्लॉगमधून छोटासाच प्रयत्न केलाय की आपल्याच माणसाला आपल्यापर्यंत पोचवायचा. आता हे.